नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण लाहोटी कलेक्शनमधलं डेली वेअर ऑफिस वेअर साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत आणि ह्या साड्या तुम्ही देण्या घेण्यासाठी सुद्धा यूज करू शकता. तर व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया, पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
इथे बघा, ह्या सगळ्या अडीचशेच्या रेंजच्या साड्या आहेत. लाईट वेट साड्या आहेत बांधणी प्रिंटच्या. अशी प्रिंट दिलेली पूर्ण साडीवर आणि हे काठ दिलेले आहेत. अडीचशे रुपयाला फक्त तुम्हाला मिळणार साडी. त्यातले कलर हा एक अशी ही वेगळी झिगझॅगची अशी डिझाईन, त्यातले हे कलर फक्त अडीचशे रुपयाला मिळणार आहे तुम्हाला. हे सगळ्या लाईट वेट साड्या आहेत, पूर्ण साडीवर सेम प्रिंट असणार आहे. आणि ह्याचे पण काठ छान दिले बघा. एवढे सगळे कलर येणार आहे सेम प्रिंट मध्ये. हे सगळे कलर आहेत फक्त अडीचशे रुपयाला. कॉटन मध्ये लाईट वेट साडी येणार आहे. सगळे शेड छान आहेत, डार्क लाईट दोन्ही शेड आहेत. त्यातली सेम कापड असणार आहे, फक्त प्रिंट चेंज होणार आहे. पूर्ण साडीवर ही फुलांची प्रिंट, हे एक कार्ड दिलेले आहे. आणि असं ब्लाउज पीस रनिंग मध्ये असणार, असा ह्याच्यात ब्लाउज पीस असणार. ही पण अडीचशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे कॉटन मध्ये. हे पण अडीचशे रुपयाला. अशी बांधणी प्रिंट. ही एक येणार आहे प्रिंट अडीचशे रुपयाला फक्त. हे सगळे लाईट शेड आहेत, मस्त आहे शेड पण. असे कार्ड दिलेले आहेत, याचे पण असे कार्ड दिलेले आहेत, वर खाली दोन्हीकडे. मस्त साड्या आहेत. हे सगळं तुम्हाला अडीचशे रुपयाला मिळणार आहे.
त्यानंतर ह्या साड्या येणार आहेत साडेचारशेच्या रेंजमध्ये. खूप छान छान प्रिंट आलेल्या आहेत ह्यामध्ये आणि सगळ्या साड्यांना काठ वगैरे असणार आहे. काही कॉटनमध्ये, काही सिल्कमध्ये, असे दोन्ही प्रकार इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि त्याच्यावरच्या प्रिंट पण खूप मस्त येणार आहे. काही ह्याच्यावर हत्तीची डिझाईन आहे बघा ह्या साडीवर, मस्त कलर पण, कलर कॉम्बिनेशन पण छान दिलेलं आहे. हा व्हाईट आणि ब्लूचा कलर कॉम्बिनेशन आहे. ही पण प्रिंट छान वाटते त्याच्यामध्ये. सॉफ्ट सिल्कमध्ये येणार आहे ही साडी, काठ आणि छानशी डिझाईन.
त्यामध्येच हा एक आहे. सेम कापड सेम असणार आहे, फक्त डिझाईन चेंज होणार आहे सेम कापडमध्ये. तर ह्या ह्या साड्या तुम्ही ऑफिसलासुद्धा यूज करू शकता, एवढ्या छान साड्या तुम्हाला मिळणार आहेत. कलर वाईज पण खूप मस्त आहेत, लाईट वेट आहे, कॅरी करायला अगदी इझी जाणार आहेत. या सगळ्या साड्या तुम्हाला साडेचारशेच्या रेंजमध्ये मिळणार आहे. तुम्हाला घरातसुद्धा यूज करायचं असेल तर तुम्ही घरातसुद्धा यूज करू शकता. आणि ह्या हिची डिझाईन बघा, हा तर कलर खूपच मस्त होता, खूपच छान आहे. डिझाईन पण नाजूकशी डिझाईन दिलेली आहे. आणि ह्या प्लेन साड्या म्हणजे थो छोटीशी नाजूकशी बुट्टी दिलेली आहे, त्यातलेच हे सगळे कलर येणार आहे. हे कॉटनमध्ये येणार आहेत. एवढे सगळे कलर तुम्हाला मिळणार आहे आणि डिझायनर पदर येणार आहे. आणि ह्याच्यामध्ये रनिंगमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे. सगळ्या साड्यांमध्ये इथे तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे साडेचारशेच्या रेंजमध्ये. त्यानंतर ह्या साड्या तुम्हाला मिळणार आहे साडेसहाशेच्या रेंजमध्ये. खूप सुंदर सुंदर कलर आलेले आहेत, अगदी लाईट वेट साड्या आहेत. ऑफिस वेअरसाठी खूप छान साड्या येणार आहे, अगदी इझी कॅरी करता येणार आहे. हे पण कलर कॉम्बिनेशन ऑरेंज आणि ब्लॅकचं छान दिलेलं आहे, अगदी लाईट वेट, इस्त्रीची गरज नाही. या पण साडीला इस्त्रीची गरज नाही, काठ दिलेले आहेत, लायनिंगची साडी असणार आहे. लाईट डार्क दोन्ही शेड येणार आहे. ही सॅटिन सिल्क येणार आहे, फक्त थोडंसं टेक्स्चर वेगळं येणार आहे. आणि ह्याला डिझायनर ब्लाऊज पीस दिलेला आहे, पदरला छानसे गोंडे दिलेले आहेत, खूप मस्त दिलेलं आहे हे कॉम्बिनेशन पण. फॅन्सी लुक येणार आहे ह्याच्याने, नेटचा असणार आहे हा ब्लाऊज पीस. त्यानंतर हा पण एक सिल्कमध्ये असणार आहे, कट बॉर्डर दिलेली बघा याला. आणि ह्याला कॉम्बिनेशन म्हणून असं मरून कलरचं ब्लाऊज पीस दिलेलं आहे डिझायनर, हे पण छान कॉम्बिनेशन येणार आहे. ह्याला पण इस्त्रीची गरज नाही आहे. या सगळ्या साड्या तुम्हाला साडेसहाशेच्या रेंजमध्ये मिळणार आहे. ऑफिस वेअर, डेली वेअरसाठी तुम्ही यूज करू शकता. अगदी लाईट वेट येणार आहे, सगळे न्यू कलर येणार आहे तुम्हाला. बांधणी प्रिंट पण मिळणार आहे यामध्ये. एवढे सगळे कलर, सगळे इंग्लिश कलर मिळणार आहे तुम्हाला यामध्ये. जे कॉमन कलर आहेत त्याच्यापेक्षा थोडेसे वेगळे येणार आहेत. आणि त्यामध्ये हा डोला सिल्क आला, यामध्ये तुम्हाला तीन दोन तीन कलर आहेत. ही पण तुम्हाला साडेसहाशेच्या रेंजमध्ये मिळणार आहे. आणि यामध्येच रनिंगमध्ये ब्लाऊज पीस असणार आहे. डिझाईन पण वेगळी येणार आहे बघा. हे तीन चार कलर आहेत. हे सगळे साडेसहाशेच्या रेंजमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ही एक कॉटनमध्येच आहे साडी,
त्याचा पदर दाखव.
असा हा पदर असणार आहे. छान, ही पण लाईट वेट साडी येणार आहे.
पूर्ण साडीवर बुट्टी दिलेली आहे. दोन्ही बाजूला सेम काठ दिलेले आहेत. त्यानंतर साडेसहाशेच्याच रेंजमध्ये ह्या कॉटनच्या साड्या येणार आहेत. खूपच छान साड्या येणार आहेत ह्या पण, लाईट वेट असणार आहेत आणि रनिंगमध्ये ह्याचा ब्लाऊज पीस असणार आहे. त्यावर दोरा वर्क केलेला आहे, थोडंसं मिरर वर्क असतं ना तसं दिलेलं आहे या साड्यांवर. त्यामधलेच हे कलर येणार आहेत. एकच सेम पॅटर्नमध्ये हे कलर येणार आहेत आणि त्याचा हा ब्लाऊज पीस असणार आहे. त्याला असं छोटंसं मिरर वर्क दिलेलं आहे प्रिंटवर आणि हे ब्लाऊज पीस त्याचं. त्यानंतर हा एक छान पॅटर्न आलेला आहे. काठाला वेगळा येणार आहे आणि मध्ये लायनिंग येणार आहे. कॉटनमध्ये असणार आहे ह्या साड्या. त्यावर फुलांची प्रिंट दिलेली आहे काठावर. साडेसहाशेच्याच रेंजमध्ये येणार आहे. अगदी लाईट वेट साड्या येणार आहे. त्यातलीच हे सेम साडी असणार आहे. थोडीशी प्रिंट वेगळी येणार आहे, कलर वगैरे थोडासा चेंज येणार आहे आणि सेम असणार आहे पॅटर्न. डिझाईन खालची काठाची छान दिलेली. त्यानंतर ही आपण येणार आहेत कॉटनमध्येच येणार आहेत. दोरा वर्क केलेला आहे त्यावर बघा, प्रिंट पण आहे आणि दोरा वर्क पण केलेला आहे. त्यातलाच हा एक कलर येणार आहे, लाईट शेड येणार आहेत. साडेसहाशेच्या रेंजमध्ये कॉटनमध्ये येणार आहेत ह्या साड्या. त्यातलीच ही एक सेम पॅटर्न, फक्त कलर चेंज येणार आहे. आणि इथे ह्या सगळ्या साड्या तुम्हाला वरती अशा लावलेल्या दिसत आहेत, त्याच्यामुळे मला ते तेवढं व्यवस्थित तुम्हाला दाखवता येत नाही आहे. I hope तुम्ही समजून घ्याल. त्यानंतर ही पण येणार आहे सिल्कमध्येच. त्याला काठ दिलेले आहेत साडेसहाशेच्याच रेंजमध्ये. पूर्ण साडीवर अशी ही प्रिंट असणार आहे. त्यानंतर हा एक पॅटर्न छान आलेला आहे. वरती खाली सेम काठ दिलेले आहेत आणि मध्ये प्लेन दिलेले आहेत. त्यातलाच हा एक कलर येणार आहे येलो कलरमध्ये. छान दिसते अशी पण साडी, म्हणजे तुम्ही ऑफिससाठी घालू शकता ह्या साड्या, खूप छान आहेत कॉटनमध्ये. आणि उन्हाळ्यात चांगल्या वाटतात कॉटनच्या साड्या वेअर करायला गरमीमुळे. कॉटनमध्ये हे एक प्रकार येणार आहेत. ह्यावर प्रिंट दिलेली, फुलांची प्रिंट दिलेली. ही एक आहे, ही पण छान आहे कलर कॉम्बिनेशन. यावर पण दोरा वर्क केलेला आहे.